सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी दीड ते दोन वाजेच्या दरम्यान धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या संग्रामपूर शहरात नारायण गायकी वयवर्ष पासष्ट यांनी आपल्याच घरातील सुनेला व नातूला कुऱ्हाडीने सपासप वार करून ठार मारल्याची घटना समोर आली आहे. नातू समर्थ देवानंद गायकी वयवर्ष अंदाजे आठ हा जागीच ठार झाला असून सून अश्विनी गणेश गायकी ही महिला गंभीर जखमी झाली होती. त्या महिलेला रुग्णवाहिकेमध्ये टाकून वरवट बकाल येथे नेण्यात आले होते. महिलेच्या डोक्यात जास्त मार लागल्याने महिलेला रुग्णवाहिकेमध्येच ठेवून तपासण्यास डॉक्टरांना नातेवाईकांनी हाक दिली, परंतु कोणीच डॉक्टर डॉक्टर तेथे तपासण्यास आले नाहीत. म्हणून त्या महिलेला पुढे शेगाव येथे नेण्यात आले. शेवटी तिची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्या महिलेचा देखील मृत्यू झाला. सदर महिला आठ ते नऊ महिन्याची गर्भवती असल्याची माहिती आहे. आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास ठाणेदार सुरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक दीपक सोळंके करीत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
असताना आम्हाला दुपारी साधारण एक तीन वाजेच्या आसपास एक फोन आला. आपल्या संग्रामपूर शहरात जो आठवडे बाजार आहे या ठिकाणी एका महिलेवरती कुऱ्हाडीने वार करण्यात आला अशी आम्हाला माहिती मिळाली. तेव्हा लागलेच आमचा जो जेवढा स्टाफ होता आम्ही त्या ठिकाणी घटना ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या ठिकाणी आम्ही जे घटना घडली त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी एक जी महिला होती तिच्यावरती कुऱ्हाडीने अत्यंत क्रूरपणे वार केल्याचे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आले. आम्ही त्या लेडीजला, त्या महिलेला तात्काळ आम्ही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी बोलावून तिला उपचार करता आम्ही त्या ठिकाणी रवाना केले. त्याच दरम्यान आम्हाला अजून त्या घराची आम्ही ज्यावेळेस आम्ही झडती घेतो त्या ठिकाणी आम्हाला खालच्या रूममध्ये, किचन रूममध्ये आम्हाला अजून एका मुलाचा त्या ठिकाणी आपल्याला मृतावस्थेत एक मुलगा त्या ठिकाणी आम्हाला आढळून आला. आम्ही जेव्हा त्यावेळेस त्याची माहिती काढली त्या ठिकाणी तर तो सुद्धा त्या ठिकाणी जागेवर मयत झालेला होता. पण आम्ही ज्यावेळेस त्या त्या मुलाला देखील आम्ही पुढील पंचनामा करण्यात आम्ही इन्क्वेस्ट करण्यासाठी आम्ही त्याला तात्काळ आम्ही त्या ठिकाणी वरड पकडले ते आम्ही स्टाफच्या मार्फतीने आम्ही रवाना केली. त्या दरम्यान आम्ही घटनेची माहिती घेत असताना का घडला हा प्रकार नेमकी कुठल्या कारणामुळे झाला, कोणी केला याबद्दल आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतो. त्याच वेळेस आम्हाला असं कळालं की हा जो सदरचा जी घटना झाली ती घटना जी मयत जी मयत होती, जी जखमी होती ती आणि जो मयत मुलगा होता यांना मारहाण करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्यांचा सक्का सासरा होता त्या ठिकाणी त्या घरात राहणारा. मग ज्यावेळेस आम्ही त्या गुन्ह्याची पार्श्वभूमी त्याला आम्ही तात्काळ त्या ठिकाणी आम्ही त्याला ताब्यात पण आणलं. त्याच्याकडे चौकशी केली आम्ही ज्यावेळेस त्याच्याकडं आणि जी अजून त्या घरात दुसरी जी दुसरी सून होती त्यांच्याकडे चौकशी केल्यावर आम्हाला कळालं का चार वर्षापूर्वी हा जो याच्यातला जो सासरा होता, थोडक्यात जो आरोपी या गुन्ह्यातला, त्या आरोपीने चार वर्षापूर्वी त्याच्याकडे नावावर जी जमीन होती चार एकर, तिच्यावरती एक पंच्याहत्तर हजार रुपयाचं कर्ज त्या आरोपीच्या मुलांनी काढलेलं होतं. तर त्या मुलांनी ते कर्ज काढल्यापासून यांचे आणि त्यांच्यामध्ये सारखे वाद चालू होते त्या घरामध्ये. ते कर्ज नील करण्याचे नील करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी. आणि त्याच्यातला जो आरोपी होता, मग तो सासरा म्हणतो आपण, तो खूप रागट आणि तापट स्वभावाचा असल्यामुळं तो वारंवार त्याच्या हातात त्यावेळेस जे जे भेटेल, लाकडी दांडका असो का काठी असो, त्याच्यानं तो नेहमी त्यांना मारहाण करायची आणि जीव करण्याची धमकी देत होता. असं साधारण भरपूर दिवसापासून याच्यामध्ये हा प्रकार चालू होता. परंतु आज नेमके काय झालं का जो त्यांच्या घरामध्ये कोणतरी मयत झालं होतं, त्यांचे नातेवाईक बाहेरगावी, त्याच्यामुळे सर्व बाहेरगावी मयत आपल्या त्या नातेवाईकाच्या मयताच्या कार्यक्रमाला गेलेले होते. त्यावेळेस घरामध्ये फक्त ह्या दोन सुना आणि जो मुलगा होता, तो मुलगा देखील त्यांचा जो सात वर्षाचा मुलगा होता समर्थ म्हणून, तर तो मुलगा शाळेत गेलेला होता दुपारच्या वेळेस. मग या दुपारच्या वेळेस यांनी साधारण दोन सव्वा दोनच्या आसपास सर्वजण तिची जी सून होती, जी जी याच्यामध्ये जी जखमी सून आहे ती आणि दुसरी सून, अशा दोन्ही सून वरती आराम करायला वरच्या खोलीमध्ये गेलेले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस हा जो सासरा होता, जो आरोपी त्यांचा, तो खालीच होता खालच्या रूममध्ये. थोड्या वेळाने मुलगा ज्यावेळेस शाळेतून आला, शाळेतून आल्यानंतर तो त्याचं दप्तर वगैरे ठेवून किचन रूममध्ये गेलेला होता त्यावेळेस. त्याच वेळेस नेमकी यांनी जो सासरा होता, जो याच्यातला जो आरोपी आहे थोडक्यात, यांनी त्या संधीचा फायदा घेऊन आणि त्याच्या डोक्यामध्ये ऑलरेडी यांचे भांडण चालू असल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये त्यांनी ते राग ऑलरेडी ठेवलेला होता खूप दिवसापासूनचा. मग त्याने ती संधी साधली का आज आपले दोन्ही मुलं आपल्या घरी नाही, घरी ते परगावी गेलेले असल्यामुळे त्यांनी त्या संधी